शहरातील रामसिंग नगर परिसरात नवजात बालिकेचा आढळला मृतदेह, परिसरात एकच खळबळ. शिरपूर शहरातील रामसिंग नगर परिसरात मंगळवारी सकाळी उघडकीस आलेल्या नवजात बालिकेच्या मृतदेहामुळे शिरपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. स्त्री जातीचे अर्भक मयतावस्थेत आढळून आल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजच्या सुमारास रामसिंग नगर येथील आर सी पटेल शाळेजवळ एका नवजात बालिकेचा मृतदेह नागरिकांच्या निदर्शनात आला. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. तौसिफ पठाण खान यांनी सदर अर्भकाला साडेनऊ वाजच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर राहुल रामोडे यांनी तपासणीअंती त्या अर्भकाला मयत घोषित केले. या प्रकरणी वॉर्डबॉय सावतामाळी यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने नोंद करण्यात आली आहे. प्राथमिक तपासात सदर अर्भकाचे वय अवघे एक दिवसाचे असल्याचे उघड झाले आहे. अद्याप त्या बालिकेची ओळख पटलेली नाही. दरम्यान या अमानुष घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. पोलिसांनी अर्भकाचा जन्म कुठे झाला आणि तेथून मृतदेह या ठिकाणी कसा आणला गेला याबाबत तपास सुरू केला आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे रामसिंग नगर परिसरात हळहळ व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.